चढलाय उन्हाचा पारा बानू जीव लागलाय तळायला. चढलाय उन्हाचा पारा बानू जीव लागलाय तळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. चढलाय उन्हाचा पारा बानू जीव लागलाय तळायला. चढलाय उन्हाचा पारा बानू जीव लागलाय तळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. तू ग धनगराची नार, मी त्रिखंडाचा मल्हार. दिल्या वचनापायी झालो बानू तुझा ग चाकर. तुझ्या अखंड भक्तीमुळं हा धागा लागलाय जुळायला. तुझ्या अखंड भक्तीमुळं हा धागा लागलाय जुळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. किती करशील जप तप, माझ्या मनाला भावलंय खूप. मेंढ्या चारताना गिरणा नदीत बानू दिसतंय तुझं ग रूप. पाण्यात आणेन नजर जीव लागलाय जळायला. पाण्यात आणेन नजर जीव लागलाय जळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. एकीकडं देव दुसरीकडं जरा प्रीतीचा खळखळतोया. चक्का प्रेमाचा लेकरावानी कोपरा मागे हा पळतोया. माझ्या मनातील प्रेम कधी तुला लागल कळायला. माझ्या मनातील प्रेम कधी तुला लागल कळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. सुचेना ग बानूबाई मला तुझ्या विना ग काही. झाली भेटण्याची घाई देवा दिखात नवलाई. कधी पाहिलं डोळे भरून होईल आनंद मनाला. कधी पाहिलं डोळे भरून होईल आनंद मनाला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. चढलाय उन्हाचा पारा बानू जीव लागलाय जळायला. चढलाय उन्हाचा पारा बानू जीव लागलाय जळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. काठीन घोंगड दे ग बानू जातो मेंढर वळायला. येळकोट येळकोट जय मल्हार.